राज्यातील शेतकऱ्यांना वीस हजार रुपयाचा बोनस राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विधानसभेमध्ये ही माहिती दिलेली आहे. तर पुढे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. लवकरच धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी मिळणार. शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या राज्यातील शेतकऱ्यांना निधीचं वाटप केलं जाईल असं अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. तर राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपयाचा बोनस देणार येणार असल्याचं या ठिकाणी घोषणा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. तर आता पुढे व्हिडिओ आपण पाहूया त्यांनी विधानसभेमध्ये नेमकं काय म्हटलंय ते.
अध्यक्ष महोदय, कालची कॅबिनेट सतरा मार्चला जी झाली त्यामध्येच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलेलं आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या निधीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. सतरा आज आता कॅबिनेट होतीये मुनगंटीवार साहेब, आजच्या कॅबिनेटला ते मिनिट कन्फर्म होतील सतरा तारखेचे आणि लगेचच त्याबद्दलचं आदेश निर्गमित झाल्यावर त्याचं वाटप हे धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ज्या ज्या भागात धान उत्पादन होतं त्या त्या भागातल्या सन्माननीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं जाईल.
तर अशा प्रकारे राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.